Nashik येथे वातावरण बदलामुळे कांदा पिकावर रोगाचा प्रादुर्भाव, कांदा उत्पादकावर औषध फवारणीची वेळ. गेल्या 4-5 दिवसापासून येवला शहरासह तालुक्यात वातावरण बदल झाला असल्याने अक्षरशः या बदलत्या वातावरणामुळे कांदा पिकावर मोठ्या प्रमाणावर करपा रोगाचा प्रादुर्भाव जाणवू लागला. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना महागडी औषधं फवारण्याची वेळ आली आहे. अगोदरच शेतमालाला भाव नाही, त्यात रोगामुळे नक्कीच कांदा उत्पादनात 50% घट होणार असल्याचे कांदा उत्पादक शेतकरी सांगत आहेत.
यावर्षी आमचे 5 एकर कांदे आहे. 5 एकर कांद्याला सुरुवातीला रोप लावण्यापासून रोप विकत घ्यावं लागतं. यावर्षी खराब वातावरणामुळे रोपं खराब झाले, पावसाने रोपं सडून गेले. 1 एकराला जर रोप घ्यायचं ठरलं तर जवळ 35,000 रुपयाचं रोप लागतं. ते झालं, परत रान बांधायला 3-1 हजार रुपये खर्च येतो. लागणीसाठी जवळजवळ 10,000 ते 12,000 रुपये एकराला खर्च येतो. असा एकंदर विचार केला तर कांदे लागणीसाठी एका एकराजवळ 50,000 रुपये पुढं खर्च निघून जातो. आणि आता या सलग 2-3 दिवसापासून ढगाळ वातावरण राहिलं, त्याच्यामुळं कांद्यावर इतका पिवळा मावा पडला तर जे कांद्याचं तेज होतं ते एकदम खराब होऊन गेलं. कांदे 50% एकदम रिटर्न येऊन गेले. त्याच्यामुळं जे मागच्या वर्षी कांद्याला जे ॲव्हरेज भेटलं ते यावर्षी भेटणारच नाही. 50% ॲव्हरेज डायरेक्ट घटून जाणार आहे. परत अजूनही किती वातावरण खराब राहील हे सांगता येत नाही. आणि आता कांद्याला जरी एक हात मारायचा ठरला औषधाचा, एका टाकीच्या औषधाला जवळ 2-3 हजार रुपये खर्च येऊन जातो. असं असताना शेतकऱ्याचा ॲव्हरेज यावर्षी नक्कीच घटणार आहे, यात काही शंका नाही.